नमस्कार मित्रांनो, मी कोकणी एस के. स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन vlogमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला व्हिडिओ येत नव्हती, मला यायला भेटायचं नाही गावाला. तर बऱ्याच दिवसांनी मी पण आज गावी आलो आहे. तर आज आहे बावीसवा माघी गणेशउत्सव. तर मित्रांनो, चला तर मग ही व्हिडिओ चालू करतो. आजचा ब्लॉग कसा होतो बघूया आपण. तर आमचा मंदिर आहे त्या साईडला आतमध्ये, तिकडे कार्यक्रम चालू झाला आहे, तर आपण तिकडे जाऊया आता. ॲक्च्युली जास्त लोक कोण आलेत नाही, कारण का जेव्हा मोठा आमचा माघी गणेशउत्सव पाच वर्षाने असतं. मागच्या वर्षी झाला, त्याच्या आदल्या वर्षी झाला आणि ह्या वर्षी असं एकदम नॉर्मल छोटं. भरपूर जण येतात. आपल्या मंदिराचं काम चालू आहे त्यामुळे कमी आलेत. आता तिकडे जाऊया आपण. गावात आहे ना, चपली घालून फिरायची गरज नाही आमच्या. सर्वांच्या इथं लगेच एकदम चिपकून चिपकून खाली आहेत आणि मस्त रांगोळ्या काढलेल्या, काय भारी दिसतंय गावात. तर जाऊया आपण तिकडं, कार्यक्रम चालू झाला आहे.
तसेच सर्व विद्यार्थी आणि युवती वर्ग, युवक वर्ग, आपल्या सर्वांना विनंती आहे की याच्यानंतर आपला पुढील कार्यक्रम हा शाळा शाळा आहे त्या पटांगणामध्ये होणार आहे. ते आपण नियोजित केलेल्या क्रीडा स्पर्धा याच्यामध्ये एक
तर मित्रांनो, आमचा हा मंदिर आहे ह्या साईडला, मंदिराचं काम चालू आहे आणि ह्या साईडला कार्यक्रम सुद्धा चालू झाला आहे.
संगीत खुर्ची आणि लिंबू मिरची, लिंबू चमचा, लिंबू चमचा, संगीत खुर्ची आणि रस्सी उडी अशा या तीन स्पर्धेचं नियोजन आपण आज केलेलं आहे.
यावर्षी छोटा आहे.
आणि नियोजन नियोजनाचं पूर्ण आजचे आपल्या शाळेचे शिक्षक, दोन्ही शिक्षक यांनी चांगलं असं नियोजन केले आहे त्यांनी.
हो हो, चालू झाला, आत्ताचा चालू झाला आहे.
तर त्या स्पर्धेची तयारी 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 पूर्ण त्यांनी केलेली आहे. त्या स्पर्धेसाठी आपण सर्वांनी आवर्जून आपल्या शाळेच्या पटांगणात उपस्थित राहायचं आहे.
काय करणार, जो गाडीच लेट आली आमची. बघा बरं ना.
आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण आता स्पर्धेसाठी सुरुवात थोड्या वेळात करत आहोत, त्यासाठी आपण सर्वांनी होळीच्या पटांगणात इथे जायचं आहे. धन्यवाद.
तर सर्विस सर्व पब्लिक गेली तिकडे आपल्या होलीवर. अगं बरी आहेस ना? हो, काय माहिती ती घालाय नको म्हणून वाटतं. इथे मंदिर, इथे मंदिर आपल्या बाप्पा बसलेल्या साईडला काम चालू आहे मस्त गणपती मंदिराचा. आणि यावर्षी मूर्ती आपली आतमध्ये नाही आला नाही. हो बरं आहे, पप्पा पण बरे आहेत. हो आतमध्ये आहे. हो, आता कार्यक्रम चालू झाला.
कार्यक्रम झाला अर्धा.
इकडे आपली मूर्ती स्थापित केलेली आहे, ॲक्च्युली ब्राह्मणानेच केलेली आहे. तर आपण आता जाऊया तिकडे, स्पर्धा आहे.
होलीवर, तर तिकडे जाऊया आपण. तर या इकडे या साईडला महिला आहेत. महाप्रसादाचं सर्व जे चालू आहे, महाप्रसाद आपलं जेवणाचा कार्यक्रम, जेवण चालू आहे. गण्यादा आवरात ना? हो, <laughs> इकडे जेवण चालू आहे. चला हाय होलीवर. हो ना? <laughs> बरेच ना. तर ह्या साईडला मित्रांनो सर्व कार्यकर्ते वगैरे आलेत. नमस्कार दादा, बरात ना?
हा तुला नारळाचा फलका आला त्या मुलांचा खेळ चालू आहे का रागेर असं दूर करशील आणि त्यांना जय देशील, जिथं जातील तिथं पाठीशी या.
तर मित्रांनो ह्या साईडला संगीत खुर्चीचा कार्यक्रम चालू झाला आहे. आता बघूया आपण कसा कार्यक्रम होतोय, मजाच येणार आहे. सरांनी नियोजन केलं. सर बरात ना? <laughs>
या सर्वजण इथे या, ग्राउंड वरती या.
हे तर चौथीपर्यंत बहुतेक आहे हे स्पर्धा. तर बघूया कोण जिंकतोय आज. हे पडल. ए. <laughs> हिंदू आली पुढं पुढं पळ पुढं ना, बसली सर्व. आ हिंदू बाहेर.
ए ए परी पूर्वी.
पाठी पळाली. ते ते दोघं दोघं बसलेत.
अरे पुढे या ना.
इथं बस बस, अरे बस पाट
आहे.
बस. ए ती पाटी आली. बाय बाय बाय, बस इथं बस. अरे आता जा पुढे, आता पुढे अरे. तर मित्रांनो पाच जण फक्त राहिलेत आता, फक्त पाच जण राहिलेत. बघूया आता. गेली मित्या गेली बाहेर.
<laughs> मित्रांनो, पहिला बॅच होता पहिली ते चौथ चौथीपर्यंत आणि हा आता बॅच आहे पाचवी ते बारावी किंवा दहावी पर्यंत. एक गेले चार प्लेअर आले तेवढ्या प्लेअर मधले. तर बघूया कोण जिंकतंय ते. सोम्या एकटाच राहिलाय मुलांमधला. सोम्या गेला. चान्स आहे, चान्स आहे का? शॉर्टकट मारत होते का? अरे स्वामी चान्स आहे, घालवला नेड्या. अरे चान्स आहे तुला.
पुढे धावायचा ना तिच्या पुढे यायचा ना तू.
स्पर्धा चालू होते मित्रांनो.
एकमेकांना धक्का देऊ नका.
त्या साईडला प्रेक्षक बघा बसलेत मस्त बघायला आणि छान दिसतंय. अरे अंगण तर आखलेलाच होता अगोदरच.
हा, तसं तिथपर्यंत जाऊन परत यायचं तुम्हाला.
तर बघूया आता स्पर्धा चालू करतायत.
काय घ्यायला पाठवलं गेलं. बच्चू पडणार आहे, बच्चू एवढा फास्ट झाला. हे आवड झाली काय लाईन वर गेली.
आ एक गेला बाहेर, दोन गेला बाहेर, तीन,
सर तिकडे उभे राहा.
चार गेला, पाच, सहा, सात.
पाच नंबर पण आला.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या जोरदार यांच्यासाठी.
वारेगट.
फर्स्ट नंबर कोणाला?
प्रथम क्रमांक.
फर्स्ट स्वामी कितीला आहेस? स्वामी लय मोठा वाटतंय रे. बारावीचा प्लेअर आलाय. सर गेले तिकडे. आता स्पर्धक चालू होतील, बघूया कोण जिंकतो मॅच मधला.
नाही बाद दोन. सोम्याचं पाऊल मोठं आहे. सोम्या कमाल. उद्धव उद्धवने चान्स मारला, पाव टाकून.
एक मिनिटाचा वेळ दिला जाईल.
तर मित्रांनो आता रशी उडीचा खेळ चालू करतायत.
लक्ष द्या
तर बघूया कोण जिंकतोय.
ऋषी, लक्ष दे.
पहिली ते चौथी पर्यंत आहेत.
एक मिनिटाचा वेळ दिला जाईल.
जास्त जास्त कोण सहभागी झालेत नाही पोरं.
मी शिट्टी वाजवेन त्यावेळेस तुम्ही स्टार्ट करायचं.
पहिली ते चौथी ना, मग तेच म्हटलं.
शिट्टी वाजवल्यानंतर स्टॉप करायचं.
तिसरी चौथी बाकी आहे का?
तुम्ही एका मिनिटामध्ये जास्तीत जास्त किती उड्या मारलात हे मोजलं जाईल.
चौ तिसरी आणि चौथी आहे. तीस पहिली ते चौथी.
सर्वात जास्त ज्यांच्या उड्या होतील त्यांचा
हा मग तेच. आणि तू कितीला आहेस पांड्या?
पाचवीला.
प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक येईल.
हा मग तेच बोलतोय मी, पहिली ते चौथी पर्यंत ना.
लक्षात आलं सर्वांच्या?
मग हा पांड्या मला सांगताय.
जर दोरी उडी मारताना पायात अडकली तरी तुम्ही बाजूला व्हायचं नाही,
पांड्या पांड्या किती उड्या घेतोय?
मी एकशे अठ्ठावीस.
कंटिन्यू तुम्ही करू शकता.
म्हणजे आताचा रेकॉर्ड आहे तुझा.
लक्षात आलं का?
हा मग हरवशील ना आता यांना, हरवशील ना?
पहिली
म्हणजे ह्याचा ह्याला कॉन्फिडन्स आहे पांड्याला की माझा नंबर आज फिक्स आहे रशी उडीमध्ये. बघूया आता हरताय की हरवताय. यांची व्हिडिओ चालूच नव्हती केली.
सत्त्याण्णव.
नाईन्टी सेवन एका मिनिटात ना रशी उडी. हा
निधीच्या सत्त्याण्णव झालेल्या आहेत उड्या.
आता तिला तोडायचे आहेत ना, तिला तोडायचे आहेत ना एका मिनिटात.
हा नाही, ही किती जास्त करेल ना, म्हणजे तिच्याहून जास्त कर.
हा हा मग ते समजलं, तेच बोलताय. त्याचा तिचा टार्गेट तिला तोडायचा आहे.
ऋषी तिचा आहे, त्याचा आहे त्याचा.
ऋषीचा जास्त गेल तर.
मग
हा पांड्या ना, पांड्या खुश किती आहे. पांड्या काय नंबर येईल तुझा? ते दोन दोन उड्या ऑलरेडी होत आहेत. <laughs> नाही
तन्वी शिंगारे त्रेपन्न उड्या
आता कोण
कमी झाल्यात.
झाल्या तिच्या.
नाहीत रे श्रीला.
एक अट्टा मार हाताला.
येते येते श्री, येते, चल चल येते श्री.
श्री हा हा घे.
बस बस बस, जास्त नको.
एकच घे. हा बस मार आता.
आणि तिचा तीन नंबर, एक नंबर ऋषीचा, दोन नंबर
दहा पंधरा. शाबास शाबास श्री, शाबास.
इथे काय आलाय?
संकेतने तीस उड्या मारलेल्या आहे. पाणी आहे तिथे. शाबास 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 शाबास. वेल प्लेड वेल प्लेड. पाणी पण तिथे आहे बाय पा. हा हा
रुजिता हंबीर एकशे सहा उड्या झाल्या तिच्या.
दीडशे करतो की काय?
नाही,
मार मार.
दमला.
एकशे तेरा.
वा, बहिणीचा रेकॉर्ड तोडला. चल येतोय येतोय अथर्व. चल सायकल चालवतोय. चल ते बी इथं रशी आहे गे.
घे घे मार मार.
चल अथर्व मार. नाही चला शिकणार नाही त्याशिवाय.
हा. हा.
अथर्व किती मारल्या उड्या?
माहिती नाही.
पाच फक्त, फक्त पाच. हा शिवाय येतय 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 चल.
हा एकदम दोन तीन जबास.
हाय बरोबर आहे. हाय, हालते जमीन.
मार मार.
श्री धमला, श्री धमला प्रॅक्टिस.
यांनी फक्त पाचच मारले.
हा श्री श्रीने तर जास्त तरी मारले.
पंधरा.
तू प्रॅक्टिस प्रॅक्टिस नाही करत तू?
माझ्याकडे दोन ट्रॉफी आहेत, एक घरात आहे.
काय कशामध्ये जिंकलास?
त्या रंगीत मध्ये तेव्हा रंगीत
संगीत खुर्च्या. काय अथर्वला नाव पण येत नाही यार.
रंगीत राईचं संकेत पण तसंच रंगीत.
हो काय?
पाचवी ते सातवी पर्यंत किती जण आहेत समोर माझ्या?
आणि तू श्री, तुला काय ट्रॉफी आहेत का नाही?
पाचवी ते सातवी जे पुढचे असतील त्यामधून एक क्रमांक काढण्यात येणार आहे.
जास्त गेलत ना. ही ही
मी मारतो पण तेवढं नाही, पण पांडे मारत.
पाचवी ते सातवी पहिला आणि दुसरा दोन क्रमांक काढण्यात येणार आहे.
पांड्या मारतोय ना. पांड्याचा फॅन आला मागाशी बोललो ना, पांड्या पण आला होता. पांड्या बोलतो मी जिंकणार मी जिंकणार. आता आपण बोललो होतो मी जिंकणार. किती केलास तू?
मोठा गट बसून घ्या थोडस.
मी एकशे तेरा,
एकशे तेरा केला. आणि बहिणीने किती केला होता?
मोठा गट.
एकशे दहा ना?
एकशे सहा. तो पा पांडे आहे ना, तो दोनशे करल.
एकशे सहा केला होता. हा
अरे अरे बाबा साईडला त्याला रायगडला एकशे बारा
एकशे बारा झाल्यात एका मिनिटात मित्रांनो.
त्याने एकशे पंधरा केले, मी एकशे बावीस.
चल टाइम आहे अजून, अजून टाइम आहे. चल होतय होतय टाइम आहे. एकशे तेरा या.
पूर्वीचे पंधरा, पूर्वीच्या पंधरा होते ते.
दमली विचार. शबास शबास.
चार मारला.
अहो तुझं पांड्या वाटलं बोलतो मी जिंकणार होता, पण त्या हिचं जास्त आहेत ना का तुझं जास्त आहे?
कोणाचा माहित नाही. एकशे चार आणि एकशे तेरा.
हा मग पांड्याच आहे, मग पांड्याच विनर आहे.
जान्हवीच्या एक पुढं आहे मी. एकशे बारा एक माझे एकशे
हा ए एक पॉईंटनी पुढे आहे फक्त, एक उडीने. अबं ती तिने तोडला नसता, ती थांबली म्हणून. लक्ष ठेव बघायची, थांबली नाही माहिती आहे ना.
एवढ्या बऱ्याच झाल्या, एवढ्या भरपूर झाल्या.
हा, शाबास शाबास.
मला बसू दे रे जरा इकडे. बरोबर आहे. तिला तिला नाही मारत एवढ्या.
नाही
मारतो पण
मार गाव गे, सेकंद संपत आलेत.
पुढे पुढे
शाबास शाबास. जमत ते करायला.
प्रत्येक उडी ती उडी.
<laughs> नाही नाही दमली.
चला बाय.
Eighty five.
आता त्यांना काय
Sonu Ghag ninety one.
हम्म. हा. हा.
एकशे बारा.
कांदा किती मारणार स्वप्न दिली दोनशे.
एकशे सव्वीस. त्र्याण्णव.
हा?
त्र्याण्णव.
त्र्याण्णव.
चौऱ्याण्णव.
हे शंभर मारे, शंभर नाही पण पन्नास साठ तर पक्क्या मारे.
सत्तर.
दमला दमला स्वाम्या दम. छोट्या पोरांची स्पर्धा वगैरे व्यवस्थित झाले तिकडे. आता इकडे आतमध्ये झाला, आता कार्यक्रम डबल चालू झाला आपला. आणि तिकडे भुज बरे आहेस ना?
बरं ना? काय जावई बापू सगळं.
<laughs>
बायको आहे. हाय, घरीच आहे.
ह्याच्यानंतरला मग आपला प्रसादाचा महाप्रसादाचा लोभ घेतील पोरं. कुठं बसूच? पाठी बसू शकतो ना? काय हे ना, हां, त्या साईडला बसलेत माणसं आपली. पाठी जाऊन बसूया आपण पण.
बावीसवा माघी गणेशोत्सव निमित्त आपण आज एक क्रीडा स्पर्धा आयोजन केलं होतं.
कोण नाही.
त्यामध्ये सर्वांनी खूप मोठा मोलाचा वाटा घेऊन त्यांनी स्पर्धेचं नियोजन केलं होतं.
तर मित्रांनो, शाळेतल्या पोरांचा छोटासा कार्यक्रम इथे आहे, तर बघूया आपण हा कार्यक्रम. छोटासा ठेवलेला आहे त्याने कार्यक्रम.